सलगरे तालुका मिरज येथील श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला मोठ्या उत्साहाने सुरुवात, तर गुगुळ हा कार्यक्रमही मोठ्या आनंदाने संपन्न. सलगरे तालुका मिरज येथील गावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला मोठ्या आनंदाने सुरुवात झाली. तर विशेष म्हणजे ही यात्रा सुरू होऊन अवघे दहा वर्ष पूर्ण होत आहेत. तर अल्पावधीतच या यात्रेला मोठे स्वरूप प्राप्त झालं आहे. तर चालू वर्षी यात्रेमध्ये अनेक व्यवसाय आले आहेत. या व्यवसायामध्ये मेवा, मिठाई, आईस्क्रीम, हॉटेल यांचा समावेश असून करमणुकीसाठी ऑर्केस्ट्रा व तमाशाचेही आयोजन करण्यात आलं आहे. तर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गुगुळ हा धार्मिक कार्यक्रमही घेण्यात आला. तर गुगुळ वाजवत विठ्ठल मंदिरापासून सुरुवात झाली. तर धार्मिक प्रतीप्रमाणे गुगुळाची पूजा करून श्री सिद्धेश्वराच्या नावानं चांगभलच्या अशा गजरात मिरवणूक काढण्यात आली. तर या मिरवणुकीमध्ये एकशे एक भक्तांनी गुगुळ या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. तसेच ग्रामस्थांनीही मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. तर मुख्य चौकात मिरवणूक आल्यानंतर मोठे रिंगण करून उत्साहाने गुगुळ डोक्यावर घेऊन नृत्य करण्यात आलं. यावेळी सर्व भाविक भक्त आनंदी होते. तर शेवटी श्री सिद्धेश्वर मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा काढून सिद्धेश्वराची आरती म्हणून गुगुळ कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
नमस्कार. सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा पंधरा तारीख ते एकोणीस तारखेपर्यंत अशी पाच दिवसाची यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. आज यात्रेचा दुसरा दिवस आहे. म्हणजे देवाचा गुगुळ जो काढायचं म्हणतो आपण, तो देवाचा गुगुळ आता निघालेला आहे. जवळ शंभर एक गुगुळ या ठिकाणी गावामधल्या भक्तांनी धरलेले होते. त्याचबरोबर उद्याच्याला <clears throat> या यात्रेचा तिसरा दिवस आहे. उद्या पुरणपोळीचा नैवेद्य आहे. सलगर आणि परिसरातील सर्वच आपल्या माता भगिनी पारंपरिक वेशामध्ये वाजत गाजत या ठिकाणी नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य आणून या ठिकाणी देवाला अर्पण करतात. त्याचबरोबर परवा दिवशी या ठिकाणी या सिद्धेश्वर यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे किंवा एक आकर्षण असा दिवस म्हणजे पालखी भेटीचा दिवस. सलगर आणि आसपासच्या विभागातल्या एक दहा ते बारा मानाच्या पालख्या एकत्र या सलगरच्या स्टँड चौकामध्ये येतात. त्याचबरोबर सिद्धेश्वरची सुद्धा पालखी त्या इतर पालख्यांच्या भेटीला जाते आणि त्यांची गळाभेट होऊन त्या ठिकाणी पुन्हा या एक रिंगण होऊन पुन्हा मंदिराकडं प्रस्थान होतं आणि मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा करून माणिक आरती होऊन या ठिकाणी पालखी सोहळा एक आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी या यात्रेच्या निमित्तानं साजरा होतो आहे. त्याचबरोबर शेवटचा दिवस या ठिकाणी विविध स्पर्धेचा असतो आणि विविध स्पर्धा झाल्या की यात्रेचा हा शेवटचा दिवस आहे. मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की यात्रा मिरज पूर्व भागामध्ये या ठिकाणी एक मोठी यात्रा म्हणून या सलगर गावाच्या यात्रेकडे बघितलं जातं. वास्तविक सलगर गावाला यात्रा नव्हती, ह्या यात्रेचं आमचं दहावं वर्ष आहे. कर्मसंयोगानं या ठिकाणी सलगर गावाच्या सर्व ग्रामस्थांच्या प्रयत्नातून या सलगर गावच्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराचा तीर्थक्षेत्र कमधून या ठिकाणी तीर्थक्षेत्र बमध्ये समावेश झालेला आहे. आणि याच्यासाठी या सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय विद्यमान आमदार आदरणीय सुरेशभाऊ यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी तीर्थक्षेत्र बचा दर्जा मिळालेला आहे. लवकरच आपणाला या ठिकाणी पाच कोटीचा निधीसुद्धा मिळा मिळणार आहे. आणि या ठिकाणी सलगर गावच्या ग्रामदैवताचा एक जीर्णोद्धार करून या मंदिरामध्ये श्री गणेशाची मूर्ती, त्याचबरोबर बाळूमामाच्या मंदिराचंसुद्धा या ठिकाणी लवकरच स्थापना होऊन हे मिरज पूर्व भागामधलं एक मोठं मंदिरसुद्धा या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.